लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता आता भाजपाने आपल्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली असून यात विदर्भातील दहा पैकी चार उमेदवारांना पुन्हा संधी मिळाली आहे. मात्र विदर्भातून अमरावती लोकसभेची जागा अद्याप भाजप पक्षाने घोषित केली नाही. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. भाजपाने जाहीर केलेल्या यादीत राज्यातील वीस उमेदवारांच्या नावांचा समावेश आहे. यात विदर्भातील दहा पैकी चार जागेवर भाजपचे उमेदवार जाहीर करण्यात आले आहे. नागपूरमधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार, वर्ध्यातून रामदास तडस यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. महाराष्ट्रातून लोकसभेसाठी कोणते वीस उमेदवार रिंगणात आहेत ते बघूया. चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार, रावेर येथून रक्षा खडसे, जालना रावसाहेब दानवे, बीड पंकजा मुंडे, पुणे मुरलीधर मोहोळ, सांगली संजय काका पाटील, माढा रणजित निंबाळकर, धुळे सुभाष भामरे, उत्तर मुंबई पियुष गोयल, उत्तर पूर्व मिहीर कोटेचा, नांदेड प्रतापराव चिखलीकर, अहमदनगर सुजय विखे पाटील, लातूर सुधाकर शृंगारे, जळगाव स्मिता वाघ, दिंडोरी भारती पवार, भिवंडी कपिल पाटील, वर्धा रामदास तडस, नागपूर नितीन गडकरी, अकोला अनुप धोत्रे, नंदुरबार डॉक्टर हिना गावित असे भाजपचे लोकसभा उमेदवार घोषित करण्यात आले असून यात अद्याप अमरावतीचा उमेदवार घोषित केला नाही. हे विशेष.